महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र khasdar shrikant shinde हे येत्या आठ ऑक्टोबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन परभणी येथील वसमत रोडवरील खानापूर फाटाजवळील सावली विश्रामगृह समोरील मैदानात करण्यात आले आहे. या सभेचे आयोजन युवा शिवसेना जिल्हाप्रमुख अप्पाराव वावरे यांनी केले आहे. सभेची जय्यत तयारी सुरू असून मैदानाची तयारी व पाहणी करतेवेळी युवा शिवसेनेचे हनुमान बागल, रामा शिंदे, अंकुश शिंदे, अमित भालेराव, कृष्णा शिंदे, मधुकर कांबळे, दत्ता अवचार, रामकृष्ण अवचार, माऊली लोडे, अमोल शिंदे, करण इंगोले यांचेसह युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
चे लाडके मुख्यमंत्री साहेब यायचे चिरंजीव khasdar shrikant shinde साहेब याय परभणीमध्ये आठ तारखेला बारा वाजता सभा ठेवलेली आहे. यायचं आणि आयोजन नियोजन केलेलं आहे की अप्पाराव पंढरीनाथ वावरे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, या आठ तारखेला येणार आहे. सगळ्या तालुक्यात परभणी तालुक्याचे सगळ्या जनतेला असं आवाहन करतो की की आठ तारखेला बारा वाजता सगळ्यांनी इथे येणे खानापूर फाट्यावर.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.